केस पांढरे होत चाललेत का? मग आता टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला सतत डाय करावा लागणार नाहीये, महागड्या ट्रीटमेंट्स घ्याव्या लागणार नाहीये. फक्त पेशन्स ठेवून कंटिन्यू घरगुती उपाय करून बघा. कोणताही साईड इफेक्ट न होता इझिली तुम्ही तुमचे केस छान काळे तुम्ही करू शकता. तर मग असेच सोपे घरगुती उपाय बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजकाल ना लहान वयातच केस पांढरे व्हायला लागलेत. यामागे स्ट्रेस, चुकीचं खाणं पिणं, प्रदूषण, हार्मोनल बदल किंवा खूप जास्त केमिकल प्रॉडक्ट्सचा वापर ही प्रमुख कारणं आहेत ज्यामुळे कमी वयातच केस व्हाईट होतात. म्हणूनच तुम्ही काही सोपे आणि 100% नॅचरल घरगुती उपाय वापरा, जसं की तुळशीची पानं. तज्ज्ञांच्या मते तुळशीच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. यामुळे आपल्या केसांची मुळं ही मजबूत होतात आणि सतत केस पांढरं होणं हे टाळता येतं. यासाठी तुम्ही 1 कप ताज्या तुळशीचे पानं घ्या, त्यात 2 ते 3 चमचे ताज्या आवळ्याचा रस घाला, कारण आवळ्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे केसांना नैसर्गिकरित्या काळं ठेवतं. त्यानंतर त्यात 2 चमचे भृंगराजच्या पानांचा रस मिसळा. भृंगराज आयुर्वेदात केसांचं रसायन म्हणून ओळखला जातो, म्हणून त्याचे आपल्या केसांसाठी प्रचंड फायदे आहेत. हे सर्व एकत्र करून चांगली पेस्ट तयार करा. ही पेस्ट हलक्या हाताने केसांच्या स्कॅल्पवर मसाज करत लावा. 30 ते 45 मिनिटांनी माइल्ड शॅम्पूने तुम्ही धुवून टाका. हा उपाय आठवड्यातून तुम्ही 2 वेळा नियमित केला तर तुमच्या केसांचा रंग नॅचरली टिकून राहतो आणि पुन्हा जे न्यू हेअर ग्रोथ होते ती छान घनदाट होण्यास मदत होते. दुसरा एक उपाय म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्याच्या पानांमध्ये बायो ॲक्टिव्ह कंपाऊंड्स असतात जे आपल्या केसांना छान मजबूती देतात, केस पांढरे होण्याची स्पीड कमी करतात आणि जे नवीन केस येतात ते नॅचरल रंगात वाढायला सुरुवात होते. जर तुम्ही घरच्या घरी एक सिंपल आणि सुपर इफेक्टिव्ह तेल तयार करून केसांना लावलं तर बेस्ट आहे. म्हणून तुम्ही कढीपत्ता आणि नारळाचं तेल वापरून बघा. यासाठी काय कराल तर 1 वाटी नारळ तेलात एक मोठी मूठभर ताजे कढीपत्त्याची पानं टाका आणि मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं ते गरम करून घ्या. थोडं गार झाल्यावर ते तेल केसांना लावा आणि रात्रभर ते तसंच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी केस छान धुवून घ्या. तुम्ही सलग हे 2 ते 3 महिने कंटिन्यू केल्यावर तुम्हाला कमाल फरक जाणवेल. नेक्स्ट म्हणजे लिंबाचा रस आणि आवळा पावडर. या रेमेडीने तुम्ही तुमचे केस काळेभोर नक्कीच करू शकता. या दोन्हींचं कॉम्बिनेशन हे एक नैसर्गिक आयुर्वेदिक उपाय आहे जो आपल्या केसांच्या ऑलमोस्ट सगळ्याच समस्येवर बेनिफिशियल आहे. लिंबामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन सी मुळे डोक्याच्या त्वचेचं पीएच हे बॅलन्स राहतं आणि स्कॅल्प जर बॅलन्समध्ये असेल तर केस गळण्याची समस्या आपोआपच कमी होते आणि केसांची मुळं ही अधिक मजबूत होतात. आवळ्याचा फायदा असा होतो की यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अमिनो ॲसिड्स आणि भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे केसांच्या पेशींचं संरक्षण करतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि नैसर्गिक पिगमेंट म्हणजेच केसांचा काळसर रंग टिकवून ठेवण्याची प्रक्रिया ही वेगवान करतं. यासाठी 2 चमचे तुम्ही आवळा पावडर घ्या, त्यात 1 चमचा लिंबाचा रस मिसळा आणि थिक पेस्ट तयार करून ही पेस्ट तुमच्या केसांना नीट लावा.
30 ते 45 मिनिटांनी केस छान धुवून टाका. हा उपाय आठवड्यातून दोनदा केल्यास काही आठवड्यातच केस काळेभोर आणि चमकदार आणि जाडसर झालेले तुम्हाला नक्कीच दिसतील. एक गोष्ट लक्षात घ्या, केमिकल डायप्रमाणे हे घरगुती सोल्युशन झटपट केसांना कलर देत नसले तरी हे नैसर्गिक उपायांनी आपल्या केसांचा स्कॅल्प हा अधिक मजबूत होतो, केसांचा पोत छान सुधारतो आणि मुळं ही बळकट होतात आणि नॅचरल आपल्या केसांना शाईन मिळते. तर तुम्ही या घरगुती रेमेडीज वापरून तुमचे केस नॅचरली काळे करू शकता. ऑफकोर्स घरगुती उपाय वापरून तुम्ही परमनंट केस काळे करू शकत नाही, पण कंटिन्यू तुम्ही हे उपाय वापरले तर याचे तुम्हाला उत्तम रिझल्ट दिसतील. तर अशाच ब्युटी हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.